नॉलेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन कोल्हापूर ते गोवा नवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जी एकशे सहासष्ट म्हणजेच कोल्हापूर गगनबावडा महामार्ग गेली दोन वर्ष झाला उदयास आला आहे प्रत्यक्ष कामकाज सुरू होऊन दोन वर्ष पूर्ण झाली तरी काम पूर्ण नाही यामुळे मार्गावरती काम सुरू असताना बालिंगा इथं दोन अपघात होऊन दोन महिला मृत्यूमुखी पडलेल्या आहेत सध्या फुलेवाडी शिंगणापूर फाटा ते दोनवडे साबळेवाडी फाटा या दरम्यान रस्त्याचे काम चालू आहे ते अत्यंत संत गतीनं सुरू आहे त्यामुळे वाहतुकीचा बोजवारा उडाला असून दररोज वाहनधारकांना ट्रॅफिक जामचा सामना करावा लागतोय शिंगणापूर फाट्यावर हा रस्ता म्हणजेच वाहन घसरून अपघात झालेला आहे परंतु याकडे सार्वजनिक बांधकाम या, या रस्त्याच्या दुकानदारांनी आपले स्टँड बोर्ड उभा केल्यानं पुन्हा वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन ट्रॅफिक जाम होत आहे यामुळं अपघातास निमंत्रण मिळत असून फुलेवाडी शिंगणापूर फाटा ते दोनवडे साबळेवाडी फाटा इथंपर्यंत लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांची आहे त्याचबरोबर बालिंगा येथील भोगावती नदीवरील पुलाचं बांधकाम अर्धवट असल्यानं इथं प्रवास करणं म्हणजे अपघातास निमंत्रण देण्यासारखं झालंय या मार्गावरून ही वाहनधारकांना जू मुटीत घेऊन प्रवास करावा लागतोय सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारह शॉप नंबर बारह मोबाईल नंबर, नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार